कारेगाव पारधी बेड्यावरील महिला जीव धोक्यात घालून भर उन्हात आणतात हंडाभर पाणी. दिवसाच्या पहाटेपासूनच या महिलांचा पाण्यासाठी संघर्ष सुरू होतो. ती पाण्याच्या शोधात भटकंती. भर उन्हात डोक्यावर हंडे घेऊन यवतमाळ जिल्ह्यातील कारेगावच्या फासेपारधी वस्तीवरचं हे विदारक वास्तव. दररोज दोन ते तीन किलोमीटर पाणी आणण्यासाठी जावं लागतं. उन्हात अंग भाजतं, पण पर्याय नाही. पाण्याशिवाय राहून चालत नाही. खोल विहिरीत उतरून पाणी भरावं लागतं. बऱ्याच वेळा साप विंचवांचा धोका असतो, पण काय करणार? दूषित पाण्यामुळं मुलांसह मोठी माणसं आजारी पडतात, पण स्वच्छ पाणी मिळत नाही. कारेगाव फासेपारधी बेडा हा वन विभागाच्या जागेवर अतिक्रमण करून वसलेला आहे. त्यामुळे वीज, रस्ते आणि पाण्याच्या योजना किंवा इतर शासकीय नियोजनाचा लाभ फासेपारधी बेड्यावरील नागरिकांना मिळत नाही. आदिवासी विभागाचं तर पूर्ण दुर्लक्ष असल्याचा आरोप फासेपारधी समाजातील नागरिक करत आहेत. या वस्तीच्या आजूबाजूला एक ते दीड किलोमीटर अंतरावर शेत शिवारात विहिरी आहेत. दुसऱ्यांच्या शेतातून पाणी आणावं लागतं. पाणी आणताना साप, विंचू अनेक महिलांना दंश केल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे फासेपारधी समाजातील महिलांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तरी देखील त्यांना जीव धोक्यात घालून हंडाभर पाण्यासाठी रानावनात भटकंती करून पाणी आणावं लागतं. या समाजाला पिण्याच्या पाण्यासारख्या मूलभूत गरजेसाठी किती काळ वाट बघावी लागणार? एकविसावं शतक उजाडलं तरी सरकारनं शंभर दिवस पूर्ण केले. घाटंजी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या कारेगावच्या फासेपारधी समाजाच्या या गंभीर प्रश्नाकडे शासनानं तातडीनं लक्ष देणं आवश्यक आहे.
माझं नाव पूजा मंगल पवार आहे. आम्ही कारेगाव पारधी वेडा इथे राहत आणि एवढे एवढे ज जे सरकारच्या ज्या वे सगळ्या काही योजना किंवा स सरकारच्या जे राहते ते योजना आहे, पाण्या पाणी, हापशी, बोर असे ते काहीच नाही आमच्यापर्यंत. अजून बी आम्ही हर हर म्हणजे हर गोष्टीत ती हर गोष्टीतून वंचित आहो, हर याच्यातून वंचित आहो आणि अजून बी आम्हाला सरकारच्या काहीच लाभ मिळालेला नाही आहे आणि अजून बी आम्ही तेच हे वेले करून जगत आहो. म्हणून आता पाणी भरायला जात आहो आम्ही. आणि एवढ्या उन्हीचं आम्ही आज वेळ किती बी झाला असेल तरी आम्हाला एक गुंड एक गुंड पाणी का एक बिंदी पाणी घरी न्यास लागतात आणि प्यावंच लागतं.
आम्ही फाशी पार पारधी समाजाला आम्ही जन्माला आलो, आमचा काही गुन्हा आहे का? आमच्याकडं कोणत्याही सरकारांचं लक्ष नाही किंवा कोणत्याही योजनेचा लाभ मिळालेला नाही. आमच्या घरापर्यंत कोणत्याही सुविधा पोचलेल्या नाही, रस्ता नाही, लाईन नाही, पाणी नाही, काहीच नाही. तरी आम्हा आमच्या आमच्या जो समस्या आहे ते कोण ऐकणार आणि कोण आमच्याकडे लक्ष देणार? आतापर्यंत एकही सरकारांनी आम्हाला कोणत्याही प्रकारांचं म्हणजे प्रकारांची योजना नाही दिली किंवा कोणत्याही प्रकारचा आम्हाला लाभ नाही भेटला. आमचे जे समाज आहे तो फासेपारधी समाज, जंगलात राहणारा, वन वन फिरणारा तो शिकार करून जगत होता. आता सध्या स्थायिक झालेला आहे, अतिक्रमण अतिक्रमण करून जमीन वाहत आहे. तो समाज आता बसून काहीतरी करावा म्हणजे शेती वगैरे करत आहे. त्यांनी शेती करून आता जगत आहे. त्यांना काहीतरी सरकारापासून लाभ भेटला पाहिजे म्हणून त्यांनी वन वन इकडं तिकडं भटकत आहे. कोणत्याही प्रकारांची योजना. आम्हाला पाण्याचा त्रास एवढा आहे की बायांना नाही का एक दोन किलोमीटर दूर पाणी भरासाठी जावं लागते व तिथं ते खाली विहीर जे आहे ते वीस पंचवीस फूट खालतं आहे. तिथं उतरता उतरता कोणाचा पाय घस घसरला तो माणूस म मेल्याशिवाय राहत नाही. कारण की तिथं एकवीस वर्षांचा मुलगा असा सहज बारा वाजता पाणी भरण्यासाठी गेला. तो जाता जाता नाही का पाणी विहिरीत उतरला, तो घसरून डायरेक्ट पडला. त्याला नाही का पोहण्याचं पोहणं वगैरे होतं असं काही नाही, पण तो घिसरत जो पडत गेला त्याच्या डोक्यावर मार लागला म्हणून त्याच्यानं काही शक्य म्हणजे काही झालं नाही. तो तो पोरगा तिथंच मरण पावला. एवढे म्हणजे दुःखदायक गोष्ट आहे की आपल्याकडं जे पारधी समाज जे आहे त्यांच्याकडं कोणत्याही सरकारांचं लक्ष नाही. माझं नाव किरण संजू पवार.
आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, यवतमाळ.